नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे. त्याच्या त्याच्यासाठी मी लागणारे साहित्य हे ड्रायफ्रूट्स आहे ते मी काढून घेतलेले आहे आणि पूर्ण मी प्रमाणामध्ये घेतलेले आहे. हे जे बदाम आहे ते हे अडीचशे ग्रॅम घेतलेले आहे मी. हे काजू पण अडीचशे ग्रॅम घेतलेले आहे. आणि हा जो आहे पिस्ता आहे तर पिस्ता मी शंभर ग्रॅम घेतलेला आहे. पिस्ता हा शंभर ग्रॅम आहे. आणि हे जे याच्या बिया आहे हा भोपळ्यांच्या बिया त्या आहे तर ह्या मी वीस वीस ग्रॅम घेतलेला आहे. सगळं प्रमाणामध्येच घेतलेलं आहे. सगळ्या ह्या ज्या बिया आहे, ही खरबुजाची बिया आहे ती पण वीस ग्रॅम घेतलेली आहे. ही खसखस आहे तर खसखस पण मी वीस ग्रॅमच घेतलेली आहे. आणि हे सूर्यफुलाची बिया आहेत तर ह्या पण मी नाही वापरत त्या, पण दुकानदार बोलला की ह्या पण वापरतात म्हणून मग मी त्या पण आणल्या. हे मनुके आहे तर मग मनुके शंभर ग्रॅम घेतलेले आहे. आणि हे सब्जा सीड्स आहे तर हे पण मी दहा ग्रॅम घेतलेले आहे. आणि खोबरं आहे बघा, तर किसून घेतलेलं आहे मी खोबरं, तर खोबरं पण अडीचशे ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. किसलेलं खोबरं अडीचशे ग्रॅम घेतलं. आणि ही पेंड खजूर आहे तर ही पाचशे ग्रॅममध्ये घेतलेली आहे. आणि याचे पूर्ण म्हणजे बिया वगैरे काढून टाकलेले आहे मी. ही पाचशे ग्रॅममध्ये खजूर घेतलेली आहे. तुम्हाला थोडीशी आणखीन घ्यायची असेल तर तुम्ही वापरू शकता, म्हणजे पाचशे ग्रॅमच्या ऐवजी तुम्ही सहाशे ग्रॅम पण घेऊ शकता. आणि हे तूप आहे बघा, तर तूप पण मी असं पंचवीस ग्रॅम असं तूप घेतलेलं आहे. एवढं तूप नाही लागत हे, पण मग आपल्याला भाजायला लागेल तेवढं तूप वापरायचं. पण असं प्रमाणामध्ये मी असं पंचवीस ग्रॅम तूप पण घेतलं. आता पॅनवरती गॅसवरती पॅन ठेवून त्याच्यामध्ये असं थोडंसं तेल टा हे टाकायचं, हे तूप, आणि तूप टाकून असे बदाम भाजून घ्यायचे. असे व्यवस्थित छान असे छानपैकी बदाम भाजू द्यायचे. असा कलर बदलेपर्यंत व्यवस्थित भाजू द्यायचं त्याला मंद आचेवरती. आणि सारखं हलवत राहायचं, कारण की हे नको व्हायला, नाहीतर मग लगेच थोडं जरी आपल्याकडून भाजताना हे झालं तर करपट लागतं, त्याच्यामुळं असं सारखं त्याला हलवत राहायचं. हे बघा असं छानपैकी असे बदाम भाजले गेले. आता बदाम मी काढून घेतले आणि हे टाकले, काजू टाकले भाजायला. काजू पण असे व्यवस्थित हे करून भाजू द्यायचे. असं सारखं त्याला हलवत राहायचं की जेणेकरून मग एकच अंग असं भाजलं जात नाही, सगळ्या साईडने व्यवस्थित भाजले जातं, म्हणून त्याला असं सारखं असं हलवत राहायचं.
आपले बदाम पण असे छानपैकी भाजले गेलेत. त्याच्यानंतर मी असे मनुके भाजायला टाकले. मनुके पण तसेच सारखं हलवत राहायचं. मी मनुक्याला तूप नाही टाकलं, तसेच भाजून घेतले मनुके. आता पॅनमध्ये मी याचे बिया जे आहे भोपळ्याचे बिया त्या टाकलेल्या आहे आणि त्याला थोडंसं तूप टाकलं आणि त्या जाड असल्यामुळं त्या थोड्याशा अगोदर भाजून दिल्या आणि त्याच्यामध्येच खरबुजाची बिया आणि पिस्ता वगैरे एकत्रच टाकलं, एकत्र टाकूनच भाजून घेतलं सगळं. कारण हे पूर्ण आपल्याला हे मिश्रण आता थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढायचं आहे, त्याच्यामुळं मी असं एकत्र भाजून घेतलं आहे सगळं. त्याच्यानंतर खोबरं टाकलं भाजायला. खोबरं पण असं व्यवस्थित असं हे बदामी कलर येईपर्यंत छान असं भाजू द्यायचं. त्यानंतर मी खसखस टाकली भाजायला. अगोदर थोडीशी अशी खसखस व्यवस्थित भाजून घेतली आणि मग खसखस भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच मी सब्जा सीड्स जे आहे ते पण मग मी त्याच्यामध्येच ॲड केले की मिक्सरमधून काढायला पण सोप मिक्सरमधून नाही जरी काढली खसखस तरी पण चालती, पण मग मी मिक्सरमधून काढणार आहे. हे बघा काजू बदाम मी एकत्र केले कारण की आपल्याला एकत्र असले मिक्सरमधून पण व्यवस्थित निघतात. आणि मिक्सरला लय बारीक नाही फिरवायचं, फक्त दोनच वेळेस असं मिक्सर फिरवायचं, म्हणजे कारण की आपल्याला जास्त बारीक नाही पाहिजे, थोडंसं आपल्याला असं जाडसर पाहिजे त्याच्यामुळं. आणि आता नंतर मी एका याच्यामध्ये काढून घेते एका पात्रामध्ये. तर असं तसं मी थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे आपल्याला, लगेच एकदम बारीक असं पीठ नाही करायचं आहे त्याचं. त्याच्यामुळं मिक्सरला असं दोनच वेळेस नॉर्मल असं फिरवायचं की जेणेकरून त्याचे फक्त दोन दोन तीन तीन असे तुकडे झाले पाहिजे. हे बघा ह्या प्रमाणामध्ये आता सगळं मिक्सरमधून माझं काढून झालेलं आहे. आता तूप त्या पॅन परत ठेवला आहे मी गॅसवरती आणि असं त्याला पूर्ण असं तूप व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आता मी थोडंसं त्याच्यामध्ये जास्त तूप टाकलेलं आहे कारण की आपल्याला खजूर टाकायची आहे त्याच्यामध्ये, आणि जी पेंड खजूर आहे ना ती पण मी थोडीशी मिक्सरला फिरून घेतलेली आहे कारण की एकदम व्यवस्थित अशी बारीक होऊन जाते. ती पण अशी थोडीच मिक्सरला फिरवायची, कारण नाही फिरवली तरी पण चालती, पण मग याच्यात तळाला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी अशी मिक्सरला थोडीशी फिरून घेतलेली आहे.
आणि असं याला सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे ते पण खाली चिटकल्याने गेलं पाहिजे. आणि तूप टाकल्यामुळं तर ते नाही चिटकत हे, पण जेव्हा तुम्ही असं हे करता ते एकदम असं स्मूथ होऊन जाते खजूर. हे बघा एकदम व्यवस्थित अशी आणि थोडीशी अशी पातळ पण होती आहे. हे आता एकदम व्यवस्थित अशी आता ही खजूर झालेली आहे. आता त्या मिश्रणामध्ये आपल्याला ही खजूर टाकायची आहे. आता त्याच्यामध्ये मी खोबरं टाकलं आणि मनुके पण मिक्स करून घेतले. खोबरं मनुके मिक्स करून घेतले, ते काही मिक्सरमधून काढले नाही, मी तसंच ठेवलं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तर हा आपण बघा ही खजूर अशी वितळून घेतलेली आहे. अशी तुपामध्ये पूर्ण खजूर अशी वितळून घ्यायची आणि थोडी मिक्सरला फिरवल्यामुळं अशी छान ती अशी हे होती आहे, एकदम अशी मऊसूत होऊन जाते आहे. तर याच्यामुळं काय होतं, लाडू पण आपल्याला छान असे बांधता येतात. हे बघा अशी आता एकदम अशी आपल्याला पाहिजे तशी झालेली आहे खजूर. तर त्याच्यामध्ये खोबरं ते तर मी टाकून घेतलेलं आहे सगळं मिक्स करून. आणि नंतर ही खजूर याच्यामध्ये टाकायची आणि जेव्हा ते गरम असतं, गरम असतानाच त्याच्यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं सगळ्या याच्यामध्ये. हे मिश्रण असं एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मी आता असं हातानं करू लागले त्याला मिक्स, पण हातानं करायला थोडंसं गरम आहे ते. थोडं थंड जरी झालं ना तरी पण याचे लाडू छान असे वळता येतात, कारण की खजूर खूप आपली अशी चिकट असते त्याच्यामुळं. हे बघा असे छानपैकी असे लाडू बांधता येतात. आता मिडियम आकारामध्ये असे लाडू बांधून घ्यायचे याचे. एकसारखे असे छानपैकी लाडू बांधून घ्यायचे आणि थंडीच्या दिवसात पण खायला खूप पौष्टिक असतात. आणि चांगले आपण जर ठेवले तर दहा पंधरा दिवस पंधरा दिवस काहीच होत नाही. पंधरा दिवस हे लाडू एकदम व्यवस्थित राहतात. मी काही पंधरा दिवसाच्या वरती ठेवून नाही बघितले, पण पंधरा दिवस याला काहीच होत नाही आहे, एकदम व्यवस्थित अस राहतात हे लाडू. आणि ह्या पूर्ण मी जे हे घेतलेलं आहे तर याच्यामध्ये बघा जवळपास चाळीस पन्नास लाडू झालेले आहे हे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.